नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली गुप्तहेर कथा गुप्तहेर चारुहास ही सादर करत आहे. या कथेचा पुढील पाचवा भाग. संध्याकाळी जर कोणी चौपाटीवर फिरायला गेलं तर समुद्र किनाऱ्याच्या समोरच एका प्रशस्त इमारतीच्या तळमजल्यावर बिंदू माधव नावाची एक छोटीशी पण भपकेबाज पाटी त्यांच्या नजरेस पडेल. त्या पाटीजवळच एक सरदार पुत्राप्रमाणे पेहराव केलेला माणूस त्यांच्या दृष्टीस पडल्या वाचून राहणार नाही. फक्त मुंबईच्या फॅशनेबल जनतेलाच तो राजविलास सी क्लब असून बाहेर उभा राहणारा सरदार पुत्र म्हणजे त्या क्लबचा चोपदार आहे हे ठाऊक होतं. बिंदू माधव हा कर्नाटकचा रहिवासी. लहानपणीच तो मुंबईस आला आणि त्याला P&Co मध्ये छोट्या बोटीवर बाररूममध्ये वेटरची जागा मिळाली. ती बोट इंग्लंड व हिंदुस्थानमध्ये वाहतूक करीत असे. बिंदू माधव हा मोठा चलाक छोकरा होता. युरोपियन लोकांच्या संगतीत राहून त्यानं इंग्रजी भाषा आत्मसात केली. अनेक वेळा त्याला इंग्लंडला जाता आले होते. त्यानं नाईट क्लब पाहिले. त्या क्लबातून सभासदांसाठी नृत्य, नाटक, संगीत वगैरेचे कार्यक्रम व खाद्यपेये पुरवली जातात व क्लब सर्व रात्र उघडे असतात हे त्याला माहीत पडले. अगदी लहान वयातच मुंबईस आपण आता अशा प्रकारचा एक क्लब काढावा असं बिंदू माधवच्या मनानं घेतलं होतं. पण अनेक अडचणींमुळे तो योग जमत नव्हता. पुढे बिंदू माधवनं बोटीवरील नोकरी सोडली व तो ताजमहालमध्ये काम करू लागला. त्या हॉटेलात त्यानं बरीच वर्ष काढली. मोठमोठ्या लोकांची त्याची ओळख झाली व टिप्सच्या निमित्तानं त्याला रोज बरेच पैसे मिळत असल्यानं त्यानं बरीच रोकड जमा केली होती. पण अलीकडे 2 वर्षांपूर्वी काही श्रीमंतांचा आश्रय मिळवून त्यानं इंग्रजी पद्धतीवर बिंदू माधव क्लबची स्थापना केली. प्रथम त्यानं 1000 सभासद मिळवले. त्यात बरेच गिरणी मालक, व्यापारी, राजे महाराजे, इतर लोक होते. क्लबमधील थाट अत्यंत भव्य आणि राजेशाही असल्यामुळे आणि खाद्यपेय अत्यंत उंची ठेवल्यामुळे बिंदू माधव क्लब थोड्याच अवधीत लोकप्रिय झाला. मुख्य आचार्याला बिंदू माधव दरमहा 1000 रुपये पगार देत होता एवढं सांगितलं तरी तो क्लब किती भरभराटीत होता हे सहज लक्षात येईल. आता बिंदू माधव क्लबचे निवडक 2000 सभासद होते. प्रत्येक सभासदाला आपल्याबरोबर एक मैत्रीण आणण्याची सूट देण्यात आली होती. इंग्रजी पद्धतीच्या नृत्यांचे व इतरही परदेशी संगीताचे तेथे नेहमी कार्यक्रम होत असत. सभासद पत्रिका दाखवल्याशिवाय दाराबाहेर उभा असलेला सरदार पुत्र कोणालाही आत सोडत नसे. सभासदत्व मिळवण्यासाठी शेकडो अर्ज बिंदू माधवकडे येत, परंतु अगदी निवडक लोकांना सभासद करायचे असं बिंदू माधवने ठरवून टाकले होते. बिंदू माधव क्लबचे सभासद असणे ही एक मोठी मानाची गोष्ट समजली जात होती.
रात्रीचे 8 वाजले होते. बिंदू माधव क्लब गिरायकांना गजबजलेला होता. एक सिनेतारका नृत्य करून दाखवत होती. नखशिखांत इंग्रजी पेहराव करून बिंदू माधव गिरायकांकडे अभिमानाने पाहत एका कोपऱ्यात उभा होता. त्याचं वय आता 45च्या आसपास होतं. तो वर्णाने गौर, स्थूलदेही आणि 5.5 फूट उंचीचा होता. त्याचा चेहरा गोल व हसरा असून केस चांगले विंचरलेले होते. अधूनमधून गिरायकांच्या गरजा पाहून नोकरांना फक्त तो बोटानेच खुणवून हुकम सोडत होता. आत शिरणाऱ्या गिरायकांना हळूच मान लवून तो अभिवादन करत होता. एकंदरीत बिंदुमाधव क्लबचा कारभार अगदी जोरात चालला होता. पण सर्व काम इतके शिस्तीत चालले होते की अनेक नोकर सारखी धावपळ करत असूनही पावलांचा आवाज मात्र जास्ती येत नव्हता की खाद्यपेयांच्या पात्राचा खडबडाट ऐकू येत नव्हता. 8:30 वाजता बहुतेक जागा भरून गेल्या. एक नोकर बिंदू माधवजवळ येऊन हळूच त्यांच्या कानात म्हणाला, बाहेर तुमच्या ऑफिसात एक माणूस येऊन बसलाय, तो तुमची भेट घेऊ इच्छितोय. बिंदू माधवला राग आला. तो म्हणाला, त्याला सांग मला यावेळेला भेट घेता यायची नाही. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत भेटण्याची माझी वेळ आहे, त्यावेळी या म्हणून सांग. नोकर निघून गेला, पण थोड्या वेळानं तो पुन्हा बिंदू माधवकडे आला आणि म्हणाला, तो ऐकत नाही. तो म्हणतो की माझं अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि भेट घेतल्या वाचून आपण इथून हलणार नाही. मी खूप समजावलं त्याला, पण तो हट्टी आहे. मी त्याला चांगला धडा शिकवतो, बिंदू माधव म्हणाला आणि निघाला. बिंदू माधव बाहेर गेला. त्याच्या ऑफिसात एक इसम आराम खुर्चीवर सिगरेट ओढत बसला होता. त्याचे कपडे अत्यंत रुबाबदार आणि चेहरा पाणीदार दिसत होता. तो वयाने तरुण होता. त्याच्याकडे पाहत बिंदू माधव म्हणाला, यावेळी मला अतिशय काम असतं आणि मला कोणी त्रास दिलेला खपत नाही. सभासद व्हायला आला असाल तर सध्या माझ्याकडे जागा खाली नाही. तुम्ही अर्ज करा, त्याचा योग्य विचार करून तुम्हाला उत्तर दिले जाईल. दुसरं काही काम असेल तर सकाळी आमच्या दिवाणजींना भेटा. ते तुमचं म्हणणं ऐकून घेतील आणि तसंच काही महत्त्वाचं असेल तर मला कळवतील. यापेक्षा जास्त बोलायला मला आता सवड नाही. आणि मी रिकामटेकडा आहे असं तुमचा समज आहे की काय? 2 मिनिटात मी कशासाठी आलो ते तुम्हाला सांगतो. म्हणजे मी जे काही सांगणार आहे ते किती महत्त्वाचं आहे ते तुम्हाला समजून येईल. आता मला मुळीच वेळ नाही, बिंदू माधव मागे वळत म्हणाला. खाली बसा, तरुण दरडावून म्हणाला. त्याचा तो विशिष्ट प्रकारचा आवाज ऐकून हा मूर्ख तरुण आरडाओरडा करेल व त्यामुळे आपल्या गिरायकांना त्रास होईल या भीतीनं बिंदू माधव एका खुर्चीवर त्रासिक चेहरा करून बसला. आता कसं जमलं, तो तरुण म्हणाला. माझं नाव आहे देवराव. बिंदू माधव, तुमचा धंदा अतिशय जोरात आहे. तुम्ही अगदी खोऱ्याने पैसा ओढतात. या धंद्याला पडती कळा येऊन तुमचं नुकसान होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
आपल्या इच्छेबद्दल मी आभारी आहे. माझा धंदा खालावण्याची मुळीच धास्ती नाही. उलट तो मी माझ्या इच्छेप्रमाणे हवा तेवढा वाढवू शकतो, बिंदू माधव म्हणाला. साफ चुकलात, देवराव म्हणाला. तुम्ही जर सावधगिरी घेतली नाही तर तुमचे 12 वाजणार आहेत. मी एका निराळ्या सद्गृहस्थांच्या मार्फत इथे आलेलो आहे. ते मला म्हणाले, बिंदू माधव संकटात सापडणार आहे, पण त्यानं जर आपल्या अटी मान्य केल्या तर त्याला वाचवण्याची शक्ती आपल्यात आहे. अटी? कसल्या अटी? आणि हा काय मूर्खपणा चाललाय? तुम्ही चालते व्हा इथून. मी तुम्हाला सदहेतूने सावध करायला आलो होतो, देवराव शांतपणे म्हणाला. पण माझं म्हणणं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत तुम्ही नाही. मी आणखीन 4 दिवसांनी पुन्हा तुम्हाला भेटतो. त्यावेळी तरी तुम्ही मोठ्या आनंदाने माझ्याशी बोलणं करायला तयार व्हाल अशी मला आशा वाटते. येतो, नमस्ते. देवराव कोणीतरी माथे फिरू तरुण असावा असं बिंदू माधवला वाटलं. त्यानं तो विचार मनातून काढून टाकला आणि आत जाऊन पुन्हा तो आपल्या देखरेखीचं काम हास्यमुद्रेने करू लागला. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. बिंदू माधवच्या क्लबात शनिवारची सोनेरी रात्र विशेष रीतीने गाजत असे. या रात्री अगदी निवडक कार्यक्रम होत असत. पहाटे 4 वाजेपर्यंत मोठी मौज उडत असे. त्यामुळे गेल्या रात्रीपेक्षा क्लबात जास्त गर्दी उसळली होती. 10 वाजता एकही खुर्ची रिकामी राहिली नव्हती. बिंदू माधव इकडे तिकडे हिंडून सर्व गिरायकांवर नजर फिरवत होता. आज एका इंग्लिश युवतीचा नृत्याचा कार्यक्रम होता. बरोबर 10:30 वाजता स्टेजवर रंगीबेरंगी प्रकाश पडण्यात आला आणि ती इंग्लिश तरुणी आपल्या गौरवर्ण देहाचं प्रदर्शन करत नाचत मुरडत स्टेजवर येऊन उभी राहिली. बँड वादनाबरोबर तिनं नृत्यास आरंभ केला. तोच रस्त्यावर काही अंतरावर एक मोटार उभी राहून त्यातून झकपक पोशाख केलेले 3 तरुण उतरले. क्लबाच्या दारावर उभ्या असलेल्या सरदारपुत्राला ते कोणी उशिरा येणारे सभासद असावे असं वाटून तो हसत मिशांना पीळ भरू लागला. तोच त्याच्या डोक्यावर कसला तरी प्रहार होऊन तो बेशुद्ध पडला. तिघांनी 3 काचेचे गोळे आपल्या खिशातून बाहेर काढले आणि ते दारावरचा किनपाखी पडदा बाजूला सारून आत भिरकावले. तोपर्यंत ती मोटार अगदी त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली आणि ते तिघेही धावत मोटारीत बसले व मोटार भरवेगानं तिथून निघून गेली. ते काचेचे गोलक मोठा आवाज करून फुटताच बिंदू माधवच्या क्लबात हाहाकार उडाला. त्यात भरलेला सल्फ्युरेटेड हायड्रोजन गॅस सर्वत्र पसरला आणि त्यामुळे चहूकडे इतका उग्र आणि अमंगळ दर्प पसरला की नाके मुठीत घेऊन क्लबाच्या बाहेर पळून जाताना सभासदांची त्रेधा उडाली. नृत्यांगना तर बेहोश होऊन जागच्या जागी कोसळून पडली. त्यामुळे तिला आत उचलून न्यावे लागले. स्त्रिया ओरडू लागल्या. दारात उडालेल्या चेंगराचेंगरीमुळे अनेक बड्या धेंडांचे इस्त्रीचे कपडे खराब झाले. फॅशनेबल स्त्रियांच्या रेशमी साड्यांची धुळदाण उडाली. तो अनपेक्षित प्रकार बिचाऱ्या बिंदू माधवला नाक मुठीत धरून पाहावा लागला. बिंदू माधवनं लागलेच फोन करून पोलिसांना बोलावले. कोणीतरी गोंधळ उडवण्यासाठी ही मरकट चेष्टा केली असावी असा त्यांनी अंदाज केला.
बिंदू माधवनं ज्यांना सभासद नाकारून नाखुश केले असे अनेक लोक होते. त्यांचाच तो उपद्व्याप असावा असं त्यांचं मत झालं. तो घाणेरडा दर्प नाहीसा व्हायला 12 वाजले आणि त्यामुळे क्लबच्या सोनेरी रात्रीचेही 12 वाजले, कारण आता बिंदू माधवच्या नोकरांखेरीज तिथे कोणीही थांबलं नव्हतं. या प्रकारानंतर रविवारी रात्री जवळजवळ कोणीच क्लबमध्ये येण्याचं धाडस केलं नाही. शनिवारप्रमाणे रविवारही बिंदू माधवच्या चांगल्या प्राप्तीचा दिवस असायचा. सोमवारी रात्री मात्र काही 60-70 सभासदांनी क्लबात हजर राहण्याचं धाडस केलं. बिंदू माधव क्लब म्हणजे एरवी आनंदाचे साम्राज्य असायचे, पण आजचे वातावरण उदासीन होते. बिंदू माधव जरी वरून हास्यमुद्रा करून सभासदांमध्ये मिसळत होता तरी अंतर्यामी मात्र तो कष्टी होता. 10 वाजता गायनाचा कार्यक्रम सुरू झाला. आता लोक खुशीत आलेले दिसले. कालचा प्रकार लोक लवकरच विसरतील आणि क्लबात पुन्हा आनंदाची कारंजी आणि हास्याचे धबधबे सुरू होतील अशा आशेने बिंदू माधवची कळी खुलायला लागली होती. क्लबमध्ये सभासदांबरोबर येणाऱ्या स्त्रियांसाठी एक सुसज्जित खोली खास राखून ठेवण्यात आली होती. तेथे स्त्रिया आपल्या छत्र्या, रेनकोट, शाली वगैरे वस्तू ठेवीत असत. त्यांची व्यवस्था पाहण्यासाठी एका नोकराणीची व्यवस्था केली होती. 11 वाजण्याच्या सुमारास एका राजघराण्यातील स्त्री तिला दुसरीकडे जायचे असल्याने आपल्या खुर्चीवरून उठली आणि आपल्या वस्तू घेण्यासाठी त्या खोलीत शिरली. तोच बाहेर बसलेल्या मंडळींना एक किंकाळी ऐकू येऊन ते सर्व आश्चर्यचकित झाले. तो प्रकार काय पाहण्यासाठी दुसरी एक स्त्री मोठ्या तावातावाने त्या खोलीत शिरली, पण तिचेही ओरडणे ऐकू आले. सर्व सभासदांनी आपले खाद्यपेयांचे पात्र आणि काटे चमचे बाजूला ठेवले. गाणाऱ्याचे गायन बंद झाले. ऑर्केस्ट्रा थांबला. जो तो भयभीत होऊन त्या दाराकडे पाहू लागला. शिष्टाचार बाजूला सारून बिंदुमाधव धावत त्या स्त्रियांच्या खोलीत शिरला आणि आतलं दृश्य पाहताच तो अगदी स्तंभित होऊन गेला. त्या खोलीच्या मध्यभागी असलेली खिडकी सत्ताड उघडली होती. त्याखाली दासी बेशुद्ध होऊन पडली होती. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होते. तिच्याजवळच ती राजघराण्यातील स्त्री बेशुद्ध होऊन पडली होती. आतले दृश्य पाहताच ती बेशुद्ध झाली असावी. मागाहून तावातावाने आलेली स्त्री उभी राहून मोठमोठ्याने ओरडत होती. बिंदू माधव चटकन भानावर आला आणि त्यानं ओरडत असलेल्या स्त्रीला गप्प राहण्याची विनंती करून लागलीच आपल्या नोकरांना बोलवलं. नोकरांबरोबर इतर बरीच मंडळी खोलीत शिरली. थोड्याशा उपचारानंतर ती दुसरी स्त्री सावध झाली. दासीला बराच मार लागल्यामुळे तात्काळ डॉक्टरांना बोलवण्यात आले. त्याचप्रमाणे बिंदू माधवनं खबर दिल्यामुळे पोलिसही तिथे येऊन धडकले. डॉक्टरांनी उपचार करून दासीला शुद्धीवर आणले व पुढील उपचारासाठी तिला हॉस्पिटलात पाठवण्याचे ठरवले. डॉक्टर, पोलीस वगैरे पाहता सभासदांनी तिथून पाय काढण्यास सुरुवात केली, पण बिंदू माधवच्या दुर्दैवानं त्याला तेवढ्यावरच सोडले नाही. 25-30 स्त्रिया त्याच्या भोवती जमा होऊन हलकल्लोळ करू लागल्या. त्या रागारागाने काय सांगतायत हे भांबावलेल्या बिंदू माधवला समजलं नाही.
पुढं त्याला कळलं की त्यांच्या खोलीत ठेवलेल्या अनेक प्रकारच्या उंची वस्त्रांची व छत्र्यांची कोणी अगदी चाळण करून टाकली होती. त्या सर्व वस्तूंवर कोणीतरी नायट्रिक ॲसिड शिंपडले होते. बिंदू माधवने जेव्हा त्या खवळलेल्या स्त्रियांना अनेक प्रकारे विनवले व नुकसान भरपाई करून देण्याचं कबूल केलं तेव्हा त्या पायापटीत तिथून निघून गेल्या. 5च मिनिटात बिंदू माधव क्लबचे सर्व सभासद तिथून बाहेर पडले. शून्यमनस्क स्थितीत दोन्ही हातांनी डोके आवळून उभ्या असलेल्या बिंदू माधवला पोलीस इन्स्पेक्टरनं सांगितलं, बिंदू माधव, नायट्रिक ॲसिड फेकण्यासाठी कोणी मधमाश त्या खिडकीवाटे आत शिरला आणि दासी गडबड करील म्हणून त्यानं तिच्या मस्तकावर फटका मारून तिला बेशुद्ध केले. हे उघडच दिसत आहे. परवा ज्यांनी सल्फ्युरेटेड हायड्रोजन आत सोडला त्याच बदमाशांचं हे काम दिसतंय. कोणीतरी तुमचा धंदा बंद पाडण्यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न करत आहे असं वाटतंय. असा कोण तुमच्या वाईटावर असावा याबद्दल तुम्ही काही तर्क करू शकता का? तुम्ही तर काही नावं सुचवू शकलात तर आम्हाला तपास करायला मदत होईल. माझं डोकं यावेळी ताळ्यावर नाही. उद्या मी माझ्या वकिलाचा सल्ला घेऊन तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमचा तपास चालू मात्र ठेवा, तो म्हणाला. सकाळी बिंदुमाधव आदल्या रात्री घडलेल्या प्रकाराबद्दल विचार करत असताना एक नोकर आत येऊन म्हणाला, एक देवराव नावाचे गृहस्थ भेटायला आलेत, त्यांना भेटीची कोणती वेळ देऊ? हा, नाही नाही, त्यांना ताबडतोब घेऊन ये आतमध्ये, बिंदू माधव म्हणाला. रामराम बिंदू माधव, देवराव आत येताच हसत हेटाळणीच्या स्वरात म्हणाला, आज माझी आपण अगदी ताबडतोब भेट घेतलीत याबद्दल मी तुमचा आभारी आहे. देवराव, तुम्ही 2 वेळा माझ्या क्लबवर हल्ला चढवून माझं नुकसान केलंय, बिंदू माधव म्हणाला. मी तुमचे कधीही काही नुकसान केले नव्हते. मी हल्ला चढवला, देवराव म्हणाला. काय वेड्यासारखं बोलताय? अहो, मी तर तुम्हाला धोक्याची सूचना देऊन सावध केलं होतं. देवराव, तुम्ही शनिवारी सल्फ्युरेटेड हायड्रोजन आत सोडलात आणि रात्री तुम्ही नायट्रिक ॲसिड टाकून माझ्या गिऱ्हाईकांचे मौल्यवान कपडे जाळून टाकलेत, याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. पण मी असा तुमचा कोणता अपराध केला आहे की त्यामुळे तुम्ही मला असले कठोर शासन केले? तुमचे डोके ताळ्यावर नाही म्हणून तुम्ही असं काहीतरी बरळतात. असं काहीतरी होणार आहे याबद्दल मला कल्पना होती, ही गोष्ट खरी आहे. मला ज्या गृहस्थांनी तुमच्याकडे पाठवले होते त्यांना जेव्हा तुम्ही माझ्याशी कशा रीतीने वागला ते समजलं तेव्हा ते संतापले. ते म्हणाले, बिंदुमाधव जर आपल्या हाताने मरण ओढवून घेताय तर त्याला वाचवण्याचा फंदात कशाला पडा. पण जेव्हा मी तुमच्यावर कोसळलेल्या संकटाची हकीकत वर्तमानपत्रात वाचली तेव्हा मला तुमची दया येऊन मीच तुमच्याबद्दल त्यांची मनधरणी केली. तेव्हा ते म्हणाले, पहा, त्यानं जर आपल्या अटी कबूल केल्या तर त्याला अजूनही आपण वाचवूया आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायला आलो आहे. देवराव, मी खोळा नाही. लहानपणापासून मी अनेक टक्के टोणपे खाल्ले आहेत. तुमचा तो कोण सद्गृहस्थ खरोखरच अस्तित्वात आहे की नाही मला माहिती नाही. त्यांनी माझा छळ कशाला आरंभलाय? तुमच्या अटी काय आहेत त्या तरी समजू द्या.
ज्यांनी मला पाठवलं ते समजूतदार गृहस्थ आहेत. त्यांना तुमच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा बरोबरच अंदाज आहे. ते मला म्हणाले, बिंदू माधव दर दिवशी निदान 2000 रुपये कमवतो. शनिवारी रविवारी त्याचं उत्पन्न 5000च्या वरती खात्रीने जात असलं पाहिजे. म्हणजे ठोकळ मानाने महिन्याला त्याचं उत्पन्न साधारण 60,000 धरलं तरी त्याला बराच फायदा होत असावा हे उघड आहे. बिंदू माधव इतरांप्रमाणे कवडीचुंबक नाही. तो खर्चही बराच करतो. नोकरांना भरपूर पगार देतो. त्याशिवाय इमारतीचं भाडं आहे, दिवाबत्ती आहे, खाण्यापिण्याच्या जिन्नसांचा खर्च आहे. तेव्हा दर महिन्याला 15,000च त्याचा निव्वळ नफा समजूया. त्यापैकी फक्त 7,000 रुपये त्याने आपल्याला द्यावे, म्हणजे त्याला कोणी उपद्रव देणार नाही. उलट त्याचा धंदा जोरात चालेल अशी आपण व्यवस्था करूया. दर महिन्याला 7,000 रुपये म्हणजे लवकरच मला भीक मागायला लागेल, बिंदू माधव म्हणाला. तुम्ही असं काहीतरी म्हणाल असं त्यांना वाटलं होतं, म्हणून त्यांनी हा एक मार्ग सुचवलाय. तो म्हणजे तुम्ही दुकानाच्या सर्व उत्पन्नाच्या फक्त 10चा हिस्सा आम्हाला द्यावा. म्हणजे तुम्ही हिशोब बरोबर ठेवला की नाही हे पाहण्यासाठी आमचा एक माणूस कायमच तुमच्या क्लबात नेमावा लागेल. मला वाटतं ही दुसरी अट तुम्हाला फायदेशीर आहे. माझ्या हितासाठी तुम्ही या सर्व गोष्टी करत आहात हे मला समजत नाही असं नाही, उपरोधिक स्वरात बिंदू माधव म्हणाला. आता कसं बोललात? आमची संस्था इतकी बलाढ्य आहे की आम्ही अभय दिल्यानंतर महाभयंकर बदमाश तुमच्या वाटेला जाण्याचं धाडस करणार नाही. निश्चितपणे तुम्हाला आपल्या धंद्याकडे लक्ष पुरवता येईल. आणि जर तुमचं म्हणणं अमान्य केलं तर तो शुद्ध मूर्खपणा ठरेल. तुम्ही या अत्यंत हितकारक अटी नाकारल्या किंवा वेड्यासारखं तुम्ही पोलिसांच्या नादी लागलात तर धंद्याचा सत्यानाश करून घ्याल. समजा उद्या तुमच्या क्लबात एखादा बॉम्ब पडला किंवा एखाद्या चांगल्या सभासदाचा खून झाला किंवा 8-10 स्त्रियांचे हातपाय मोडले तर तुमची काय अवस्था होईल याचा विचार करा. अरे बापरे, घाबरून बिंदू माधव म्हणाला आणि त्याच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकू लागले. तुम्ही आजचा दिवस आमच्या म्हणण्याचा नीट विचार करा. उद्या सकाळी मी याच वेळी तुमची गाठ घेईन, देवराव म्हणाला आणि त्याने लवून नाटकी पद्धतीने बिंदू माधवला नमस्कार केला आणि हसत बाहेर पडला. बिचारा बिंदू माधव हताश होऊन कितीतरी वेळ आपल्या खुर्चीवरच बसून होता. काही निश्चय करून तो उठला आणि सरळ दंडवते वकिलांकडे गेला. दंडवते हे प्रसिद्ध वकील असल्याने अनेक बडे झेंडे त्यांची अशिली होते. बिंदू माधवचे तेच वकील होते. बिंदू माधवची हकीकत ऐकताच दंडवते म्हणाले, पोलिसांना विश्वासात घेण्यात बराच धोका आहे. ते तपासाला लागण्यापूर्वी ते बदमाश क्लबचं न भरून येण्यासारखं कदाचित नुकसान करतील. त्यांना त्यांच्याच पद्धतीने ताळ्यावर आणण्यासाठी एक साहसी तरुण माझ्या माहितीतला आहे. त्यानं काल परवाच अशा प्रकारची एक कामगिरी करून दाखवली आहे.
कोण आहे हा तरुण? त्याचं नाव आहे चारुहास. त्यानं अलीकडेच गुप्तहेरेचा धंदा सुरू केलाय, पण त्याची फी मात्र चांगलीच आहे. अहो, माझं सर्वस्व जाण्याची पाळी आली आहे, तेव्हा पैशाचं काय घेऊन बसलात? त्याला ताबडतोब बोलवून घ्या. दंडवतेंनी फोन केल्यानंतर काही वेळाने चारुहास तिथे आला. त्याला पाहता दंडवते म्हणाले, या चारुहास, मागल्यासारखी आणखीन एक भानगड आहे. हे माझे अशील बिंदू माधव, यांचं म्हणणं तुम्ही नीट ऐकून घ्या. चारुहासनं बिंदू माधवची कहाणी शांतपणे ऐकून घेतली आणि नंतर तो म्हणाला, तुमच्या हकीकतीवरून तुमच्या मागे लागलेली टोळी जबरदस्त दिसते. तुम्ही माझी मदत घेतली हे त्यांना समजलं तर ते तुम्हाला अतिशय त्रास देतील. कदाचित तुमच्या जीवावरचा प्रसंग उद्भवेल हे लक्षात ठेवा. मलाही अर्थात धोका आहे, पण त्याबद्दल मी मुळी फिकीर करत नाही. चारुहास, क्लब हे माझं सर्वस्व आहे, माझा प्राण आहे. ते बदमाश तोच माझ्याकडून हिरवण्याचा प्रयत्न करत आहेत. क्लबशिवाय मी जिवंत राहणार नाही. तुम्ही माझी केस स्वीकारायला तयार असाल तर सांगा. मी ही केस स्वीकारायला तयार आहे. मला 10,000 रुपये द्यावे लागतील, 2,000 रुपये आगाऊ. या कामी जो काही खर्च होतील तो मी त्या 10,000तून करीन. तुम्हाला कबूल आहे का? कबूल आहे. मी आत्ताच तुम्हाला 2,000चा चेक देतो. दंडवतेंवर माझा विश्वास आहे, त्यांनीच तुमची निवड केलेली आहे. चेकबुक काढत बिंदू माधव म्हणाला. चेक खिशात ठेवून चारुहास म्हणाला, मी आता तुम्हाला काही सूचना देऊन ठेवतो, त्या नीट लक्षात ठेवा. प्रथम मला तुमचा सभासद बनवून माझ्या नावाचं कार्ड माझ्या घरी पोचतं करा. माझ्या घरचा पत्ता मी लिहून देतो. त्याप्रमाणे मला सभासद करताना माझं नाव 6 महिन्यांपूर्वी नोंदले गेले असं इतरांना भासवण्याची व्यवस्था करा. आजच्या तारखेपासून मला सभासद केले तर त्या बदमाशांना लागलीच संशय येईल. क्लबमध्ये मी पुन्हा वारंवार येईन, पण तुमच्या इतर सभासदांप्रमाणे तुम्ही मला वागवा. जास्त सलगी दाखवू नका. माझ्या खाण्यापिण्याचे पैसे इतरांप्रमाणे माझ्याकडून घ्या. क्लबमध्ये कोणत्याही बाबतीत माझ्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करू नका. तसेच काही महत्त्वाचे कळवायचे असल्यास तुम्ही तुमचे बिल द्याल त्याच्या पाठीमागे लिहून कळवा. त्याशिवाय माझ्या घरचा पत्ता आणि ऑफिसचा टेलिफोन नंबर देऊन ठेवतो. त्यानंतर चारुहासनं वसुंधरेची भेट घेतली. वसुंधरा पुन्हा आपल्या घरात राहू लागली होती. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यानंतर चारुहास म्हणाला, मी भोसले तुम्हाला नवीन कादंबरीची कल्पना देण्यासाठी आलोय. तुम्हाला मुंबईच्या चैनी आणि ऐदी श्रीमंताच्या जीवनावर आधारलेली कादंबरी लिहायची असेल तर ती अतिशय लोकप्रिय होईल. कल्पना काही वाईट नाही, वसुंधरा म्हणाली. सवड काढून एखाद्या दिवशी त्या क्लबमध्ये जाऊया. आज रात्रीच जाऊया की, चारुहास म्हणाला. मी बरोबर 8 वाजता येतो, तुम्ही चांगले कपडे घालून तयार राहा.
मिस्टर मोहिते, तुमचा काहीतरी निराळा डाव असावा असा मला संशय येतोय. माझ्यासारख्या निरुपद्रवी माणसाचा संशय कशाला घेताय? बरं, नमस्ते, मी बरोबर 8 वाजता येतो. 8:30 वाजता वसुंधरेसह चारुहासनं बिंदू माधव क्लबमध्ये प्रवेश केला. तेथे जाण्याची त्याची ही पहिलीच वेळ होती. तेथील तो वैभवशाली थाट पाहून तो आश्चर्यचकित झाला. आज फक्त 25-30 सभासदच तिथे हजर होते. चारुहासनं कोपऱ्यातील टेबल पसंत केले आणि तेथे बसून त्यानं दोघांसाठी चांगले खाद्यपदार्थ मागवले. वसुंधरा सर्वीकडे नजर फिरवत म्हणाली, मिस्टर मोहिते, इथे तर अगदी शांतता पसरलेली दिसते. बरोबर आहे तुमचं म्हणणे. बिंदू माधवला एका भूतानं पछाडलंय. तेथे जमलेले सभासदही आपापसात हळूहळू आदल्या दिवशी घडलेल्या घटनांची चर्चा करत होते. कोणाच्याही चेहऱ्यावर हास्य किंवा आनंद दिसत नव्हता. सर्वांच्या मुद्रा गंभीर दिसत होत्या. चारुहासनं सावकाश भोजन उरकले. वसुंधरेला जेवण आवडले, पण ती जागा काही आवडली नाही. ती म्हणाली, या क्लबच्या बद्दल वाटेत तुम्ही जे काही सांगितले ते सारे खोटे असावे असे वाटते. तुमच्यासारख्या लेखिकेनं असले अनुभव जरूर घेतले पाहिजेत. चारुहास म्हणाला. खात्रीनं इथे येण्यात तुमचा काहीतरी हेतू असावा, वसुंधरा म्हणाली. मिस भोसले, तुम्ही फार हुशार आहात यात काही शंका नाही. चारुहास दरवाजावर नजर ठेवून बसला होता. 15-20 मिनिटांनी एखादा सभासद गंभीर मुद्रा करून आत शिरायचा. नेहमीच्या जागी उभ्या असलेल्या बिंदू माधवच्या चेहऱ्याकडे पाहताच त्याच्या मनात काही खळबळ उडाली असेल याची त्याला कल्पना करता आली. वसुंधरा सारखी तिथून निघून जाण्याचा आग्रह करत होते, पण चारुहास काही उठला नाही. 10 वाजता एक उंच माणूस एका तरुण स्त्रीबरोबर आत आला. त्याच्या आत शिरण्याच्या पद्धतीवरून तो तेथे नेहमी येणाऱ्यांपैकी खास नसावा असं चारुहासला वाटलं. त्याने आणि त्याच्याबरोबर आलेल्या तरुणीनं भपकेबाज कपडे केले होते. त्या दोघांनी दरवाजाजवळच्या एका टेबलावरची जागा पकडली. चारुहासच्या टेबलावरची खाद्यपेयांची पात्र उचलून नेण्यात आली आणि नुकतंच पोटभर जेवल्यामुळे बिंदू माधवचा एक नोकर खाद्यपदार्थांची यादी घेऊन आला तेव्हा त्या गोष्टीचं वसुंधरेला आश्चर्य वाटलं. चारुहासनं ती यादी हातात घेतली आणि हळूच पाठीमागच्या भागावर नजर फिरवली. त्यावर लिहिलं होतं, आता जो एक तरुण किरमिजी रंगाचे एक पातळ नेसलेल्या तरुणीला घेऊन आत आला तोच देवराव. तो संदेश बिंदू माधवने पाठवला होता यात शंका नव्हती. चारुहास त्या नवीन आलेल्या जोडीकडे पाहू लागला. देवराव त्याच वेळी आजूबाजूला बसलेल्या मंडळींकडे नजर टाकत होता. त्याला आपण कुठेतरी पाहिलं असावं असं चारुहासला वाटलं. बराच वेळ चारुहास विचार करत होता. अखेरीस त्याला आठवलं, तो कॉलेजात असताना हा देवराव मीना नावाच्या एका तरुणीबरोबर फिरत असे. त्या मीनाची आणि चारुहासची ओळख होती. मीनाच्या अनेक ओळखी होत्या, पण देवराव बरोबर ती जास्त फिरत होती. देवरावनं चारुहासला पाहिलं आणि लागलीच तो त्या तरुणीला बरोबर घेऊन त्याच्या टेबलाजवळ आला. नमस्ते चारुहास मोहिते, मला आपण ओळखलं नाही. मी देवराव. मीनाच्या घरी अनेक वेळा आपली गाठ पडली होती.
यांचं नाव सुहासिनी. या रणधीर कंपनीच्या नव्या चित्रपटात काम करत आहे. सुहासिनी, ज्यांचं नाव ऐकताच बदमाश थरथर कापू लागतात, ते गुप्तहेर चारुहास हे. चारुहासनं वसुंधरेची ओळख करून दिल्यानंतर ते सर्व स्थानापन्न झाले. कोणी ओळखीची मंडळी दिसतात का ते पाहत होतो, तेवढ्यात तुम्ही दिसलात, देवराव म्हणाला. पण तुम्ही इथे दिसाल अशी माझी कल्पना नव्हती. आम्ही सुद्धा इथे अनेक वेळा आलो, पण तुम्ही कधी दिसला नाहीत. खरं नाही का ग वसू? वसुंधरा चाणाक्ष होती. ती म्हणाली, आया खरंच की, यांना आपण कधी पाहिलं नव्हतं. असं तुम्ही क्लबचे सभासद आहात? मी नवीनच आहे, पण मला काही जागा फारशी आवडली नाही, देवराव म्हणाला. मी सभासद होऊन 6 महिने झाले असतील. सध्या या क्लबात काहीतरी भानगडी चालल्या आहेत, त्यामुळे वातावरण बिघडलेत. होय, मी वर्तमानपत्रात काही वाचलं होतं हे खरं आहे. पण काय हो चारुहास, तुम्ही या क्लबचे सभासद असताना बिचाऱ्या बिंदुमाधवला मदत करत नाही, त्याचा अर्थ काय? बिंदुमाधव खरोखरच सज्जन गृहस्थ आहे. काही हलकट बदमाशांनी त्याला आता त्रास द्यायला सुरुवात केली आहे. पण देवराव, मी येथे येतो ते माझं मन रमवण्यासाठी, करमणुकीसाठी. मी या भानगडीत पडून निष्कारण माझ्या डोक्याला त्रास करून घेणार नाही. मी म्हणजे काही यंत्र नाही, मलाही विश्रांती वगैरे हवं की नको? ते खरे, पण बिंदू माधवसारख्या ओळखीच्या गृहस्थाला आपण सहाय्य करावे हे तुमचे कर्तव्य नाही का? देवरावनं विचारलं. माझ्या प्रत्येक ओळखीच्या माणसाला मी सहाय्य करू लागलो तर माझं देवाळच निघेल की, चारुहास हसून म्हणाला. देवरावही हसला. पण ही भानगड आहे तरी काय? तुमच्या मगाच्या भाषणावरून त्याबद्दल तुम्ही काही कल्पना केली असावी असा माझा समज आहे. तुमचा समज योग्य आहे, चारुहास म्हणाला. बिंदू माधवने हा अगदी नवीन पद्धतीचा क्लब काढला. तो त्यावर बराच पैसाही मिळवत आहे. हे काही धूर्त आणि दुसऱ्यांच्या संपत्तीवर जगू राहणाऱ्या बदमाशांनी हेरून त्याच्याकडून आता पैसे उकळण्याचे ठरवले. मला असल्या गुन्हेगारांचा अनुभव आहे. आपल्याला नाही बुवा असला काय अनुभव, देवराव म्हणाला. नाही, तेच बरं आहे. शाणे असाल तर असल्या बदमाशांच्या कधी वारायलाही उभे राहू नका, नाही तर जन्मभर पश्चाताप करत बसाल. आणि तेही तुमच्या सद्भाग्याने जिवंत राहिलात तर. मी तुमच्या या बहुमोल उपदेशाची सतत आठवण ठेवीन, देवराव हसत म्हणाला. दोघांनी एकमेकांकडे रोखून पाहिले. चारुहास हसत म्हणाला, इतक्या वर्षांनी पुन्हा आपली इथे गाठ पडली याबद्दल मला आनंद होतोय. आम्ही आता आपली रजा घेतो, कारण आम्ही 8 वाजताच इथे आलो होतो. बरं, नमस्ते. वसुंधरेनेही सुहासिनीला आणि देवरावला नमस्कार केला व नंतर चारुहासनं आपलं बिल चुकवलं, ते बाहेर पडले. चारुहासनं वसुंधरेला तिच्या घरी पोचवले व नंतर आपल्या घरी जाऊन आपल्या वडिलांबरोबर या नव्या भानगडीबद्दल चर्चा केली.